हरे कृष्णा. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 10वा. अध्यायाचं नाव आहे विभूती योग. 41व्या श्लोकावर श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली जी गीताभूषण टीका आहे ती आता वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तर श्रील बलदेव विद्याभूषण आहेत ते गीताभूषण टीकेमध्ये या 41व्या श्लोकाबद्दल लिहितात की या 41व्या श्लोकाद्वारे भगवान श्रीकृष्ण हे आपल्या इतर न सांगितलेल्या विभूतींचा एकत्रित उल्लेख करीत आहेत. तर भगवंतांनी काही प्रमुख विभूतींचा उल्लेख केला, पण अनेक साऱ्या अशा विभूती आहेत ज्यांचा उल्लेख आता त्यांनी या 10व्या अध्यायात केलेला नाही आहे. पण एकत्रितरित्या या 41व्या श्लोकात भगवंत म्हणत आहेत की तू जे काही बघतो आहे, जे ऐश्वर्यवान आहे, सुंदर आहे, तेजस्वी अभिव्यक्ती आहे, ते जाण की माझ्या केवळ एकाच स्फुल्लिंगातून त्या सगळ्या उत्पन्न झालेल्या आहेत. तर <clears throat> भगवान श्रीकृष्ण म्हणतात की ज्या कोणत्या शक्तिमान वस्तूचे अस्तित्व तुम्ही पाहता, जिच्यामध्ये श्री म्हणजे सौंदर्य किंवा तेज आहे, तेव्हा हे जाणलं पाहिजे की ती वस्तू माझ्या तेजाच्या अंशानेच पूर्णता प्राप्त करते. तर वस्तू एखादी पूर्णता प्राप्त करते म्हणजे काय, त्या वस्तूत काही सुंदरता येते आहे, काही शक्ती आहे, काही तेज आहे, तर ते सर्व भगवान श्रीकृष्णांकडून प्राप्त होत असतं. तर भगवान श्रीकृष्ण पुढे म्हणत आहेत की व्यक्तीने हे जाणून घ्यायला हवं की या सर्व वस्तू आहेत त्या माझ्यापासून अभिन्न आहेत. भगवान श्रीकृष्ण म्हणतात या सगळ्या ज्या वस्तू आहेत त्या माझ्याहून अभिन्न आहेत, म्हणजेच त्या सर्व वस्तू माझ्या समानच आहेत, त्या वस्तू माझ्या आहेत, त्या वस्तू माझ्या अधीन आहेत आणि त्या वस्तूंद्वारे त्या सगळ्या वस्तू आहेत त्या माझ्याद्वारे व्याप्त आहेत. तर इथे आपण वाचलं की भगवंत म्हणत आहेत सगळ्या त्या वस्तू आहेत त्या माझ्या अधीन आहेत, म्हणजेच भगवान श्रीकृष्णांच्या नियंत्रणात त्या सगळ्या वस्तू आहेत. भगवंत पुढे म्हटले की सर्व वस्तू माझ्याद्वारे व्याप्त आहेत, म्हणजे भगवान श्रीकृष्णांनी त्या सर्व वस्तूंमध्ये प्रवेश केला आहे आणि म्हणून त्या वस्तू तेजस्वी दिसत आहेत. तर हा मुद्दा समजवताना वैष्णवाचार्य सांगतात की भगवान श्रीकृष्ण आहेत ते आपल्या शक्तीद्वारे या संपूर्ण जगतात व्याप्त आहेत. प्रत्येक वस्तू, प्रत्येक व्यक्ती हे भगवंतांच्या नियंत्रणात आहे. जसं आता मी तुमच्याशी काही बोलते आहे आणि तुम्ही जर मला एखादा प्रश्न विचारला तर त्या प्रश्नावर मी लगेच कसा विचार करते आणि कसं तुम्हाला उत्तर देऊ शकते आणि तुम्ही ते उत्तर ऐकता आणि तुमच्या मनाचं समाधान होतं. तर हे कसं काय होतं? आपल्याला ही विचार करण्याची शक्ती असते, योग्य ते बोलण्याची शक्ती असते, समजून घ्यायची शक्ती असते. हे सगळं आपल्याला भगवान श्रीकृष्णांकडून प्राप्त होत असतं. तर अशा प्रकारे आपण सगळेजण भगवंतांच्या अधीन आहोत हे जाणलं पाहिजे. शेवटी श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात की भगवान श्रीकृष्णांची अनेक विस्तारित रूपं आहेत. अनेक काय आहेत? विष्णू तत्व आहेत. तर ही सगळी विष्णू तत्व आहेत ती भगवत स्वरूप आहेत. म्हणजेच भगवंतांचीच, भगवान श्रीकृष्णांचेच ती विस्तारित रूपं आहेत आणि त्या विस्तारांना, सगळ्या विष्णू तत्वांना भगवान श्रीकृष्णांमधूनच सर्व आवश्यक आहे ती शक्ती प्राप्त होत असते. <clears throat> तर आता आपण 41व्या श्लोकावर लिहिलेलं तात्पर्य आहे ते वाचूया. आध्यात्मिक अथवा भौतिक जगातील कोणतीही सुंदर किंवा तेजस्वी अभिव्यक्ती, अभिव्यक्ती म्हणजे प्रकटीकरण, ही श्रीकृष्णांच्या ऐश्वर्याचा केवळ एक अंश असल्याचे जाणले पाहिजे. तर यावरून आपण विचार करू शकतो की भगवान श्रीकृष्ण किती तेजस्वी, ऐश्वर्यशाली, महान असतील. कारण की या जगतात तर कितीतरी अशा सुंदर आणि कितीतरी अशा तेजस्वी अभिव्यक्ती आहेत. आणि जसं आपण सूर्याचं उदाहरण बघितलं की प्रत्येक ब्रह्मांडात एक एक सूर्य आहे आणि ब्रह्मांड किती आहेत? लाखो करोडो आहेत आणि त्या सगळ्या सूर्यांना तेज प्रदान करणारे भगवंत आहेत. तर मग असे भगवंत स्वतः किती तेजस्वी, स्वतः किती शक्तिशाली असतील ह्याचा आपण विचार केला पाहिजे. पुढे म्हटलं आहे, कोणतीही असामान्य ऐश्वर्यमय वस्तू श्रीकृष्णांच्या ऐश्वर्याचे रूप आहे असे समजले पाहिजे. तर त्यामुळे आपल्यातही काही गुण असेल तर अहंकाराने फुगून न जाता तो जो कलागुण आहे त्या कलागुणाचा भगवंतांच्या सेवेत आपण वापर करायला हवा. आणि आपल्यातही कला भगवंतांनी दिली आहे आपल्याला, यासाठी भगवंतांचे नेहमीच आपण आभार मानायला हवेत. तर अतिशय सुंदर असा हा 41वा श्लोक आहे, तो आपला वाचून पूर्ण झाला आहे.
आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.